शेतकरी मित्रांनो राम राम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आज तीस एप्रिल, वार मंगळवार, एप्रिल महिन्याचा शेवटचा दिवस आणि आज महिना अखेरीस नेमका कापसाला कोणकोणत्या बाजार समितीमध्ये काय बाजारभाव मिळाला हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तेही पावतीसहित तुम्हाला बातमी दाखवणार आहे, तर अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयकच्या दररोजच्या माहितीसाठी कृपया करून आपण आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअरसुद्धा नक्की करा. त्याचबरोबर या व्हिडिओच्या माध्यमातून खानदेश विभागातून कापसासंदर्भात बातमी आलेली आहे, ती बातमीसुद्धा आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर पहिल्यांदा आपण काय करूया, खानदेशातील बातमी बघू, नंतर लगेच कापसाचे बाजारभाव दाखवतो. चला सुरू करूया जास्त वेळ न लावता. खानदेशात यंदा पंचवीस टक्के कापूस गाठी निर्मितीत घट, प्रक्रिया उद्योग संथ, केवळ एकशे बारा जिनिंग प्रेसिंग कारखाने सुरू. खानदेशात यंदा कापूस प्रक्रिया उद्योग सुरुवातीपासून संथ आहे. त्यातच कापसाचा कमी पुरवठा, बंद होत असलेले कारखाने यामुळे अपेक्षित कापूस प्रक्रिया होत नसल्याने यंदा सुमारे सोळा लाख कापूस गाठींची एक गाठ एकशे सत्तर किलो रुई निर्मिती खानदेशातील एकशे बारा जिनिंग प्रेसिंग कारखान्यातील झाली आहे. यंदाही बावीस ते तेवीस लाख कापूस गाठींची निर्मिती खानदेशात होईल अशी अपेक्षा होती, परंतु कापसाचा पुरवठा यंदाही कमी किंवा विस्कळीत होता. कापसाची आवक डिसेंबरमध्ये वाढली. या काळात खानदेशात मित्रांनो तब्बल दीडशेपैकी फक्त एकशे बारा जिनिंग प्रेसिंग कारखाने सुरू होते. अन्य कारखाने वित्तीय संकटे, कर्ज यामुळे सुरू झाले नाहीत. तसेच दिवाळीनंतर मजूर टंचाई देखील होती. डिसेंबर ते फेब्रुवारी या कालावधीत खानदेशात प्रतिदिनी सरासरी बावीस हजार क्विंटल कापसाचा पुरवठा झाला. त्यावर प्रक्रिया सुरू होती, परंतु मार्चमध्ये आवक घटली, कारण कमाल शेतकऱ्यांनी कापसाची विक्री केली. स्थानिक क्षेत्रात कापसाची आवक अत्यंत अत्यल्प आहे, यामुळे कारखाने लवकरच बंद होतील अशी स्थिती आहे. काही वित्तीय स्थिती चांगले असलेले कारखाने राज्यातून किंवा अन्य भागातून कापसाचा रोज पुरवठा करून घेत आहेत. खानदेशातील कारखान्यातील पंचवीस लाख कापूस गाठींपेक्षा अधिकची रुई निर्मितीची क्षमता आहे, परंतु कापसाचा कमी पुरवठा, बंद असलेले का होत असलेले कारखाने यामुळे अपेक्षित कापूस प्रक्रिया होत नसल्याची स्थिती आहे. दोन हजार अकरा ते दोन हजार चौदा या कालावधीत खानदेशात दरवर्षी किमान बावीस ते तेवीस लाख कापूस गाठीची निर्मिती झाली आहे. वळूया मित्रांनो ताज्या बाजारभावाकडे. आज कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत स्क्रीनवर पावती आहे सात हजार सातशेची. मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत स्क्रीनवर दुसरी एक पावती आहे पाच सात हजार सहाशे पन्नासपर्यंत या ठिकाणी भाव मिळताना दिसत आहे. त्याचबरोबर तिसरी एक पावती आहे कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत सात हजार सातशे पन्नासपर्यंतची सुद्धा पावती आहे. त्यानंतर मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथे अजून थोडासा हलका कापूस सात हजार चारशे पंचावन्नची एक पावती आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती फरतळ कापूस आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत सहा हजार चारशे पाचची पावती आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत सात हजार चारशे पंचावन्न रुपयाची एक पावती आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो पुढची पावती आपण बघू, ज्याच्यामध्ये सहा हजार चारशे पाच रुपये हा फरतळ कापसाला भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढची पावती दाखवतो मी तुम्हाला, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत सात हजार सातशे पस्तीस रुपयाची सुद्धा एक पावती आपल्याला बघायला मिळत आहे. मित्रांनो, आज कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट अकोला आठ हजार सत्तरची पावतीसुद्धा आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. इतर बाजार समित्याचा आढावा जर घेतला तर देऊळगाव राजा या ठिकाणी आज लोकल कापूस एक हजार क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार पाचशे साठ रुपयापर्यंत दर गेला. त्यानंतर उमरेड बाजार समितीमध्ये लोकल कापूस एकशे सत्तावन्न क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार तीनशे दहा रुपयापर्यंत दर गेला. काटोल लोकल कापूस नऊ क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार दोनशे रुपयापर्यंतचा दर गेला. त्यानंतर वरोरा माडेली लोकल कापूस दोनशे ऐंशी क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार चारशे दर गेला. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.